लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत थोड्याच दिवसात प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. ही मालिका लहानपणापासून मोठ्यापणापर्यंत सर्वांनाच आवडते, परंतु आता मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षक मालिकेला सोशल मीडियावर तुफान ट्रोल करत आहे. मालिकेला नाव ठेवलं जात आहे. मग नेमकं घडलं तरी काय, आपण तेच जाणून घेऊया. मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत आणि नैना हे दोघे साखरपुड्याची रिंग खरेदी करण्यासाठी ज्वेलरीच्या दुकानात येतील. तेथे अद्वैत एक रिंग खरेदी करणार, परंतु आपल्याला कुणी ओळखू नये हा विचार करून कला तेथून पळून जाऊ लागते. त्याच वेळेस अद्वैत आणि कला या दोघांची धडक होईल आणि अद्वैत कलाला सावरण्याचा प्रयत्न करेल. याच प्रयत्नात तो चक्क नैनासाठी जी अंगठी घेतली होती ती कलाच्या बोटामध्येच घालेल. हा प्रोमो पाहून ही मालिका सोशल मीडियावर ट्रोल केली जाते. सगळे म्हणताय की असं कसं होऊ शकतं, सावरता सावरता बोटामध्ये अंगठी कशी काय जाऊ शकते. आजकालच्या मराठी मालिका काहीही दाखवत आहेत, त्याला काही लॉजिक राहिलेलं नाही असंही बोललं जाते. तर तुम्हाला कसा वाटला हा प्रोमो नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. लक्ष्मीच्या पाव.